लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
फुलंब्री येथे 75वा प्रजासत्ताक दिन साजरा. शाळेच्या विद्यार्थ्यांनी काढली सकाळी शहरात प्रभात फेरी. बातमी येते फुलंब्री येथून. छत्रपती संभाजीनगरच्या फुलंब्री तालुक्यासह शहरात 75वा प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आला. याबाबत सविस्तर माहिती अशी की आपल्या देशाला ब्रिटिश राजवटीपासून 1947मध्ये स्वातंत्र्य मिळाले असले तरी 26 जानेवारी 1950 रोजी नव्याने स्वातंत्र्य मिळाले. त्याचा अर्थ असा की भारतीय राज्यघटना याच दिवशी आपल्या देशाने संविधानाचा स्वीकार करून लोकशाहीतील एका नव्या पर्वाची सुरुवात केली होती. लोकशाही म्हणजे लोकांचे, लोकांनी, लोकांसाठी चालवलेले राज्य. म्हणजे या दिवसापासून भारतीय जनतेला राज्य चालवण्याचा अधिकार मिळाला. याच 26 जानेवारीला आज 75 वर्ष झाली. याच दिवसापासून राज्यघटना अंमलात आली आणि आपला देश प्रजासत्ताक म्हणून घोषित करून एक सार्वभौम राज्य बनला. याच दिनानिमित्त शहरात समता विद्यालय शाळेच्या विद्यार्थ्यांनी व फकीर मोहम्मद उर्दू शाळेच्या विद्यार्थ्यांनी सकाळी शहरात वेगवेगळी प्रभात फेरी काढली होती. त्याचप्रमाणे फुलंब्री नगरपंचायत कार्यालयासमोर सर्वात प्रथम भारतरत्न भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून पूजन करण्यात आले. तसेच मुख्याधिकारी ऋषिकेश भालेराव यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी नगरपंचायतचे मुख्याधिकारी ऋषिकेश भालेराव, भाजप शहर अध्यक्ष योगेश मिसाळ, RPAचे तालुका अध्यक्ष राजू प्रधान, प्रथम उपनगराध्यक्ष अकबर पटेल, राष्ट्रवादी काँग्रेसचे नितीन देशमुख, जमीर पठाण, एकनाथ ढोके, आनंदा ढोके, उत्तम ढोके, जफर चिश्ती, वाल्मिक जाधव, अजय शेरकर, उमेश दुतोंडे, अयूब पटेल, संजय मोरे, अजय गंगावणे, इलियास पटेल, सतीश वाघ, संतोष जाधव, किसन गुंजाळ, रिजवान पठाण, वहीद पठाण, रियाज शहा, गालेब शहा, हाजी अनवर बेग, कयूम पटेल तसेच सर्व अंगणवाडी सेविका, आशा स्वयंसेविका व नगरपंचायतचे सर्व कर्मचारी वर्ग यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र वृत्तवाहिनीसाठी फुलंब्री औरंगाबाद जिल्हा प्रतिनिधी अकबर शहा.